शहा चंदुलाल सरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. किन्हवलीच्या शहा चंदुलाल सरूपचंद विद्यालय येथे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक GH Wekhande sir, तसेच उपमुख्याध्यापक RJ Sawant sir, पर्यवेक्षक सन्माननीय सर अरुणा जाधव मॅडम, ज्येष्ठ शिक्षिका सौ कांचन हरड मॅडम, ज्येष्ठ शिक्षक PT Sase sir, ग्रंथपाल अजित भाऊ घनघाव, ज्युनियर विभागाचे प्रमुख DK विश्य सर. व्यासपीठावरील या मान्यवरांच्या उपस्थितीत इयत्ता 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. तसेच गुरुपौर्णिमेनिमित्त 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांची निबंध स्पर्धा ही आयोजित करण्यात आली होती. सर्व स्पर्धकांना पारितोषिक देऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरवण्यात आले. व्यासपीठावरील मान्यवरांपैकी PT Sase sir यांनी गुरुचे आपल्या जीवनातील स्थान सांगून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. सावंत RJ sir यांनी गुरुमहिमा सांगितला. कार्यक्रमाचे अध्यक्ष GH Wekhande सरांनी गुरुविषयी आपली स्वरचित कवितेद्वारे विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती अर्चना देसले मॅडम व DJ Farde sir यांनी केले. पारितोषिक वितरण व आभार प्रदर्शन TR Bangar sir यांनी केले. वक्तृत्व स्पर्धेचे परीक्षण DJ सनानसे सर व ज्येष्ठ शिक्षक SK Ubale sir यांनी केले. सांस्कृतिक मंडळाचे VV Farde sir यांनी छायाचित्रण केले. SR Wekhande sir, CJ Suryavanshi sir, Bharat Varkute sir या सर्व सदस्यांनी तसेच सर्व शिक्षक शिक्षकेतर वृंदांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.